मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये शेखर शंकर चंदने आणि कैलास रामचंद्र संकपाळ हे आपण या ठिकाणी आलात. आपलं मी सन्मानतर्फे स्वागत करतो. दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी रसिक सूर नाशिक यांच्या संस्थापिका अनघा धोडपकर यांच्या पुढाकाराने आपण एक मोठा विक्रम केलेला आहे. तो जागतिक स्तरावर त्या विक्रमाची नोंद झालेली आहे.
बरोबर.
Wonder Book of Records International या संस्थेने सुद्धा आपल्या या उपक्रमाची दखल घेतलेली आहे. काय उपक्रम आहे नेमकं सांगाल कैलासजी?
उपक्रम असा होता, यामध्ये 36 तास नॉनस्टॉप कराओके संगीत ही स्पर्धा होती. यामध्ये 450 गाणी होती आणि 154 स्पर्धक होते. त्या त्या 154 स्पर्धकामधून सातपूर विभागामधून मी आणि चंदने सर आम्ही दोघं होतो त्या स्पर्धेमध्ये.
Okay okay. आणि हा पहिल्यांदाच असा उपक्रम होता काय?
हो, पहिल्यांदाच उपक्रम होता.
अच्छा. आणि त्यामध्ये गाण्यांची निवड कशी केली होती?
अनघाताईंनी आम्हाला चॉईस करून दिलेली होती गाणी.
अच्छा
त्याप्रमाणे आम्ही त्या गाण्यांवरती आम्ही रियाज केलेला होता, घरी प्रॅक्टिस केलेली होती.
अच्छा. पण गाण्यांची निवड कशी होती? म्हणजे जुनी गाणी, नवी गाणी?
जुनी सगळी मिक्स होती. 75 वर्षापूर्वीची संपूर्ण घेतलेली होती, नवीन जुनी सगळी.
एकशे बोलू का मी?
अच्छा. शेखरजी.
हां. ही 1951 ते 2023 पर्यंत मधली 75 वर्षाची गाणी होती, मराठी आणि हिंदी.
ओके ओके. अच्छा. एखादं गाणं तुम्ही सांगू शकाल का त्या निमित्ताने?
मला 3 गाणी दिली होती.
हां, बोला.
त्याच्यापैकी वेगवेगळ्या स्लॉटमध्ये दिली होती, दिलेल्या वेळेला त्या त्या वेळेस जाऊन ती आम्ही गायली. तर 27 आणि 28 तारखेला हा कार्यक्रम होता. तर 28ला मला एक पहिले गाणं दिलं होतं, 2 गाणी होती त्यापैकी एक पहिलं गाणं होतं मुझको इस रात की तन्हाई में आवाज़ ना दो, हे मुकेशजींनी गायलेलं दिल भी तेरा हम भी तेरा ह्या चित्रपटातलं.
आम्हाला सादर करून दाखवा.
इस रात की तन्हाई में आवाज़ न दो, आवाज़ न दो, आवाज़ न दो, जिसकी आवाज़ रुला दे मुझे वो साज न दो, वो साज न दो, आवाज़ न दो. जाऊं कहाँ बताए दिल, दुनिया बड़ी है संग दिल, चांदनी आई घर जलाने, सूझे ना कोई मंजिल, जाऊं कहाँ बताए दिल,
ओके शेखरजी, तुम्ही गाण्याचा सुरुवातीला म्हणजे यापूर्वी कधी रियाज केलाय का? गाण्याची आवड कशी निर्माण झाली आपल्याला?
मला ॲक्च्युली लहानपणीपासूनच मुकेश यांची गाणी आवडायची आणि मग तीच गाणी मी म्हणत सुटलो. आणि मग ते एक मला, कारण त्याच्या गाण्यामध्ये ना खूप भाव असायचे की जे हृदयामध्ये शिरायचे. आणि प्रत्येकाच्या जीवनात असे प्रसंग येतातच, सगळेच काय आनंदी क्षण नसतात, दुःखी क्षण पण असतात. पण त्यावेळेस मुकेशची गाणी म्हटली ना तर ती जास्त इफेक्टिव्ह वाटायची, म्हणून ती हृदयामध्ये जास्त शिरायची.
रिलीज वाटायचं. हां,
आणि एक प्रकारचं आपल्या मनातले भावच तो जणू काय म्हणतो, हे गाणं तो आपल्यासाठीच म्हणतो असं आपल्याला वाटायचं, म्हणून ती मला आवडायची.
ओके. कैलासजी, आपण काय सांगाल? आपण गाण्याची प्रॅक्टिस यापूर्वी कशी केली का? काय गाण्याची आवड कशी निर्माण?
यापूर्वी ETV चॅनलला मी दादांचा अभिनय वारसदार कोण या क्षेत्रातून दादा कोंडकेंचा अभिनय केलेला होता.
बरं,
मग अभिनय क्षेत्रामधून म्हणत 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 मग थोडंसं आपण थोडं ट्रॅक चेंज करू प्रयत्न करू म्हणलं, बरोबर आहे की नाही. मग त्या हिशोबाने मग मी गाण्याचा अकॅडमी जॉईन केलेली होती अशोक स्तंभावरती प्रशांत सरांकडे. मग तिथे थोडं प्रॅक्टिस झाल्यानंतर मग मी स्वतः घरी रियाज करायला लागलो. मग त्या ह्याच्यावरती मग स्टेज डेअरिंगवरती मी प्रयत्न केला.
ओके. आणि आता या तुमचा हा जो काही तुम्ही विक्रम केला त्यामध्ये तुमच्या वाट्याला कोणती गाणी आली होती?
दिल ऐसा किसी ने मेरा तो तोडा आणि प्यार दीवाना होता है.
एकदा सादर करा ना आमच्यासाठी.
दिल ऐसा किसी ने मेरा तोडा, बर्बादी की तरफ ऐसा मोड़ा, एक भले अमानुष को अमानुष बना के छोड़ा, प्यार दीवाना होता है परवाना होता है, हर किसी से हर गम से बेगाना होता है. अशी दोन गाणी माझ्या आली.
वा वा, काय अनुभव होता 36 तासांचा तुमचा?
खूप छान जोश होता, उत्साह होता आणि आपलं हे वर्ल्ड रेकॉर्ड कसं होईल हे सगळे जो तो आपल्या आपल्या प्रयत्न साजरी करत होता.
अच्छा, आणि कुठे हा कार्यक्रम कुठे झाला?
हा कार्यक्रम नाशिकला विजय ममताच्या पाठीमागे मैत्री हॉल म्हणून आहे, ती अनघाताई धोडपकर यांच्या बंगल्यावरती होता.
ओके, खूप छान. आणि सर्वात महत्त्वाचे या 450 गायकांमध्ये आपल्या सातपूरचे आपण दोघेजण होतो, शेखर आणि कैलास. याचा खरोखर आम्हा सर्व सातपूरकरांना अभिमान आहे आणि आपली अशीच वाटचाल यापुढेही संगीतमय व्हावी अशा शुभेच्छा देतो. आणि आपल्याला काही सन्मानपत्र पण मिळालं आहे, ते पण एकदा आम्हाला दाखवा जरा, रसिकांना दाखवा असंच वरती.
हो.
हां, अच्छा, तुम्ही पण दाखवा.
हे मला मिळालेलं चंदने.
हो,
हे मला मिळाले.
हे आपल्या कैलास म्हणजे तुमचं मनापासून अभिनंदन. आणि वर्ल्ड रेकॉर्ड पण झालं आहे.
हो.
तर त्याचं पण पत्र आपल्याकडे आलेलं आहे. खूप छान आपल्याला एक चांगली अचिव्हमेंट याला असं म्हणता येईल. आपण या ठिकाणी आलात आणि आपण आम्हाला गाणी ऐकवली आणि आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आपला जो काही विश्वविक्रम आहे त्यालाही चांगल्या पद्धतीने आपण ते सादरीकरण केलं, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. कैलासजी, आपण दादा कोंडकेंच्या काही कार्यक्रम आपण झी टीव्हीला किंवा इतर ठिकाणी सादर केलेले आहेत, त्यातली एखादी झलक आहे आम्हाला या निमित्ताने दाखवली तर फार छान होईल.
नक्की नक्की.
हां.
राम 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 राम. तुम्हाला वेळ दाखवायची गरज नाही. अहो, कॉम्प्युटरमध्ये कसं एक .com असतो, .com, तशी माझी हा माझा .com आहे. राम राम.
नंतर निळू फुलेची एक छोटीशी दाखवतो. बरेचसे असे केले निळू फुलेंचे.
हां, दाखवा. हां, सांगा.
नमस्कार. हजार वेळा सांगितलं आपल्या गावाचा काहीतरी विकास करा, लोक ऐकत नाही. अहो दाखवतो काय करणार, लोकांना सांगूनच समजत नाही.
कैलासजी, आपण खूप छान मिमिक्री केली दादा कोंडकेंची. याबरोबर शेखर चंदने हे देवानंद यांची मिमिक्री करतात. शेखरजी, एक झलक दाखवा आम्हाला.
देवानंदचा सगळ्यात आवडता चित्रपट माझा आणि बऱ्याच लोकांचा आहे, आयकॉनिक पिक्चर म्हणतात तो गाईड. त्याच्यामध्ये देवानंद आणि वहिदा रहमान यांनी काम केलं होतं. तर त्यातला एक देवानंदचा डायलॉग मी म्हणतो. ये कहानी उस साधु महात्मा की है जिसने 12 दिन तक लगातार उपवास रखा और भगवान को पानी बरसाने को मजबूर किया. और एक इस फिल्म का दूसरा डायलॉग है, रोजी जब तुम मुझसे पहली बार मिली तो लगती थी 40 साल की औरत जो जिंदगी की हर खुशी हर उमंग पीछे कई रास्ते में खोए है. आज लगती हो 16 साल की बच्ची, भोली नादान, बचपन की शरारत से भरपूर.
वा, खूप छान. आपण दोघे या ठिकाणी कैलासजी आणि शेखरजी आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सातपूरकरांतर्फे अभिनंदन करतो. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.